थर लावतात आणि कृपया हे इकडचे ते तिकडचे, हे इकडचे ते इकडचे न करता प्रत्येकाला सहकार्य करा, हात वर करा आणि काही होत नाही, सहकार्यानेच आपण पुढे जाऊ. एकीचे बल आपल्या मनोरेमध्ये आपल्याला दिसतात. प्लीज कोणालाही दुखावत होता कामा नये, सहकार्य करा. जवळ या प्लीज, सर्वांनी जवळ या.
कुठे? अच्छा, ह्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित जगदीश सर, आपलंही मंडळाच्या वतीने आभार.
आणि शिवमहिमा गोविंदा पथक वसार यांच्या सत्कार करतील दाजीकाका चिकनकर. कृपया दाजीकाका चिकनकर पुढे या. शिवमामा गोविंदा पथक वसार यांचे सत्कार करतील दाजीकाका चिकनकर.
जय हनुमान गोविंदा पथक आपणासमोर 5 थरांचं हे सादरीकरण करतायत.
1 2 3 4 आणि 5 थरांची सुंदर सलामी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
काकी बसून घ्या ना तुम्ही, काकी बसून घ्या ना खुर्चीवर.
जय हनुमान गोविंदा पथक. सुंदर अशी 5 थरांची ना, सुंदर अशी 5 थरांची सलामी आपण दिलेली आहे. पुढच्या वर्षी अपेक्षा आहे की आपल्याकडनं 6-7 थरांची थर आपण लावेत. मंथन युवा.